हाय फ्रेंड्स, आज आपण बघतोय ज्वारीच्या मऊ आणि अगदी टम्म फुगलेल्या भाकरी कशा करायच्या ते. तर यासाठी ज्वारीचं पीठ घ्यायचं, जेवढं आवश्यक असेल तेवढं पीठ घ्यायचं, त्यामध्ये अगदी चवीपूर्ण मीठ घालायचं आहे. पाणी उकळायला ठेवायचं आहे, पाण्याला छान उकळी आली पाहिजे. उकळतं पाणी आपण ज्वारीच्या पिठात घालायचं. तर पाणी किती लागतं, जेवढं पीठ असेल त्यापेक्षा अगदी थोडंसं कमी, म्हणजे उकळताना समान क्वांटिटीमध्ये उकळा, परंतु घालताना मात्र थोडंसं पाणी बाजूला ठेवा. आणि यामध्ये काय असतं, आणि अशा तऱ्हेने पीठ दाबून बाजूला ठेवायचं, म्हणजे काय होतं, पिठामध्ये चांगली वाफ कोंडते. आता या पिठातला एक छोटासा गोळा घ्यायचा, भाग घ्यायचा आणि अशा तऱ्हेने मस्त चुरून घ्यायचा आहे तो. जेवढं भाकरीचं पीठ छान चुराल तेवढी तुमची भाकरी छान येते. तर अशा तऱ्हेने आपण भाकरीचं पीठ छानपैकी चुरून घेऊया. त्यापैकी एक छोटासा मस्त असा गोळा घ्यायचा आहे आणि आपण पोळपाटावर थोडंसं पीठ घालायचं आहे आणि हा गोळा मस्त असा बोटाच्या साहाय्याने दाबत न्यायचा, बाहेरच्या साहाय्याने. आणि अशा प्रकारे जर भाकरी केल्या तर तुम्ही थापूनही करू शकतात, तसं लाटूनही करू शकतात. तर भाकरी छान पातळ थापली घेतली, तवा छान तापला गेला पाहिजे, त्यावर भाकरी टाकायची, वरून थोडंसं पाणी लावायचं कारण बाजूने पीठ लागलेलं असतं ते. आणि इथे फक्त अर्धा मिनटंच भाकरी शिजायची, पहिल्या वेळी फक्त अर्धा मिनटं भाकरी शेकायची आहे. खालून उलटणं अगदी व्यवस्थित काढून घ्यायचे सगळ्या बाजूनी आणि भाकर उलटी करून घ्यायची आहे. बघा अशा तऱ्हेने भाकरीची साईड बदलून घ्यायची आहे, म्हणजे भाकर फिरवून घ्यायची आहे. आता मात्र दुसऱ्या बाजूनी भाकर व्यवस्थित शिजली पाहिजे, म्हणजे आता सारखी सारखी तिची बाजू बदलायची नाही. सारखी सारखी तुम्ही बदलली तर काय होतं की भाकर नीट फुगणार नाही. तर एका बाजूनी छान फुलू द्यायची बघा, एका बाजूनी छान भाजली गेली बघा, खालच्या बाजूनी छान व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. अशा तऱ्हेने उलटून बघायची की व्यवस्थित भाजली गेली काय पाहिजे. बघा माझी भाकर अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता तुम्ही तव्यावरही भाजू शकता किंवा डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता. तव्यावर जरा 1 मिनिट लागतो, पण जर तुम्ही गॅसवर भाजली तर अगदी मिनिटभरात भाकर अगदी मस्त फुलून वरती येते. बघा अशा तऱ्हेने भाकर बघा कशी मस्त टम्म फुगून आलेली आहे. आणि या भाकरी अगदी मऊ होतात आणि मऊच राहतात. कडक भाकरी ज्याला आवडत असेल त्यांनी कमी गॅसवर थोड्या वेळ गॅसवर ठेवली तर कडक भाकरीसुद्धा करता येते. तर बघा अशा तऱ्हेने आपली मऊ भाकरी चाललेली. दुसरी भाकरी मी दाखवली आहे ती तव्यावर शेकलेली आहे. बघा अशा तऱ्हेने तव्यावर जरी शेकली तरी भाकरी मस्त टम्म फुगते आणि पातळसर छान आपल्या भाकरी तयार होतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.